अवैध वाळू उपशामध्ये आणखी एका तरुणाचा बळी गेलाय. गुरुवारपासून बेपत्ता असलेल्या तरुणाचा काल चळेगावच्या हद्दीत सडलेल्या अवस्थेत मृतदेह सापडला आहे. निखिल धनंजय माने, वय एकोणीस, राहणार लक्ष्मीनगर, गजानन महाराज मठामागे, पंढरपूर असे मृत तरुणाचे नाव आहे. निखिल हा मागील अनेक दिवसापासून अवैध वाळू उपशामध्ये मजूर म्हणून कार्यरत होता. तो या वाळू उपशामध्ये होडी चालवायचा. तो गुरुवारी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास त्याचा एक मित्र जो अवैध वाळू उपसा करतो त्याने घरातून त्याला त्याच्या दुचाकीवर बसवून नेले. त्यावेळी निखिलची आई ही विठ्ठल मंदिरासमोर चुडे बांगड्या विकत होती. त्यावेळी ह्या ठिकाणी हे दोघेही तिथे आले होते आणि आईला निखिलने कामावर जातो असं सांगितले. मात्र रात्रीचे बारा वाजून गेले तरीही निखिल घरी आला नव्हता. मात्र सोबत आलेल्या मित्रानेच घरी फोन केला होता, तेव्हाच आईला संशय आला होता. मात्र दुसऱ्या दिवशी सगळीकडे त्याचा शोध घेतला असता तो कुठेच आढळून आला नाही. मात्र काल दुपारी त्याचा मृतदेह चळेगावच्या हद्दीत आढळून आला. वास्तविक तो होडी चालवत होता आणि अट्टल पोहणारा होता, त्यामुळे तो पाण्यात बुडणारा नव्हता. मग त्याच्या बाबतीत नेमकं असं काय घडलं असा सवाल त्याचे नातेवाईक करत आहेत. त्यामुळे ही हत्या आहे की घातपात हे आता पोलीस तपासानंतरच उघडकीस येईल. पण पंढरपूर तालुक्यामध्ये वाळू उपशामधून अनेक तरुणांचे बळी गेले असून त्याचा पुन्हा काहीच तपास झालेला आढळून आला नाही. पाहूयात याबाबत निखिल माने यांची आई आणि मावशीने कशा प्रकारे प्रतिक्रिया दिल्या.
काय तुमचं
माझं नाव विद्या धनंजय माने. मुलाचं घटना म्हणजे मुलाचं नाव निखिल धनंजय माने.
काय घटना? मुलाचं नाव काय? बर.
मी मी मंदिरापाशी विकायला बसले होते. तिथं माझा मुलगा आला आणि मला म्हणलं की मी मम्मी विकायला चाललो आहे, मला पन्नास रुपये देतो. आणि पिल्या तो न्यायला आला होता त्याला गाडीवर, निळ्या गाडीवर. मग त्याला मग पन्नास रुपये मी दिले आणि म्हणला मी कामाला चालू त्याच्याबरोबर. तो गेला, ती परत रिटर्न वाळूचं काम करत होता.
काय काम करत होता? बर.
वाळूला म्हणून त्यानं घेऊन गेला कामाला. कामाला चल वाळूचं काम करायचं आहे चल म्हणून त्याला घेऊन गेला. आणि मी संध्याकाळी त्याने साडेसात वाजता आरतीच्या वेळेस घेऊन गेला. ती परत रिटर्न परत ती माघारी घेऊनच आला नाही.
किती दिवस झाले या घटनेला?
मग गुरुवारी संध्याकाळी साडेसात वाजता ती घेऊन गेला. साडेसात वाजल्यानंतर तो माझा मुलगा घरी आलेलाच नाही. मग मला सकाळ उठून बारा साडेबाराला त्यांचा फोनच फोन आला. त्यांच्याच म्हणजे पोरातल्या एक पोरानं कुठल्या तरी फोन केला, त्याचा नंबर आहे माझ्याकडे. त्या नंबरवरून फोन केला, म्हणला तुमचा मुलगा आलाय का, पिल्या आलाय का? तर मी म्हटलं माझा मुलगा आला नाही, तू रात्री घेऊन गेलाय, माझा मुलगा तू कुठं सोडलास, अजून आला नाही घरी, मी वाट बघत बसली. तर रात्री सांगोल चौकात मी एक वाजता आणून सोडले. म्हणला तुमच्या मुलाला घरी कसा नाही आला? मी म्हणलं नाही आला घरी माझा मुलगा, माझा मुलगा तो आणून दे म्हणून मी त्याला खवळले. तर तो मला म्हणतो की येत कसा नसतोय, मी सोडलाय सांगोल चौकात आणि नाही कसं काय म्हणताय तुम्ही? मी म्हणलं मी माझ्या घरी मुलगा आलाच नाही ना म्हणलं, रात्री साडेसात वाजता गेला गुरुवारी, तो पोरगा तू घेऊन गेला, तो माझ्या पोराला तो सोडलाच नाही आणि तो आलाच नाही घरी.
मग आज काय दिसतो तुम्हाला?
आज काय दिसून आलं?
मग मला आज दिसून आले की माझ्या मुलाला की म पोहायला येते, होडी चालवायला येते, तर तो माझ्या मुलाला मारून नदीमध्ये टाकला आणि तो सळेला घावला तो मुलगा माझा. तर ह्याचा न्याय मला मिळालाच पाहिजे माझ्या मुलाचा, आणि ह्याचा बदला भेटलाच पाहिजे. त्यांना सोडायचं नाही अजिबात माझ्या मुलाला असं झाल्यामुळं. आणि त्यानंच मारला आणि त्यानंच त्यानंच नेलेला होता, दुसरं कुठं गेलं नाही पोरगं. तो मला विचारून त्याच्याबरोबरच गाडीवर गेला आहे.
सांगा.
मनीषा राजेंद्र लोंढे.
बर, काय झालं नेमकं, तुम्हाला काय वाटतंय?
त्याला मग नेलं, बहीण सांगते नेलं त्याला, म्हणजे गुरुवारी संध्याकाळी नेलं
इकडे बघा, काय झालं?
त्याला, म्हणजे यायची त्याला हाणून मारून जबरदस्तीने घेऊन जायची.
कधीची गोष्ट ही?
गुरुवारीच त्याला घेऊन गेले.
बर,
ह्याच्या अगोदर बी त्याला ती नाही जर गेला तर ती पोरं त्याला हाण मार करून घेऊन जायची. ते नको जर म्हणलं तर ते घेऊनच जायचं. पोरं अशी त्याला करत होती ती. मग त्या भीतीनं ती पोरगं जायचं त्यांच्या संग.
मग आता काय दिसत तुम्हाला आढळून आलं?
त्याला नेऊन मारलं, मारून त्याला टाकलं बघा पाण्यात.
बर, मग आता पोलीस स्टेशन मध्ये तुम्ही काय काय म्हणतात काय?
हां, दुसरं काय नाही. जे आम्ही हाय आम्हाला न्याय पाहिजे. पोराला आमच्या मारलंय ते मग काय पडला नाही, पाय नाही, त्याला पवा येतंय, सगळं काय येतंय. पोरगं चालाक लय होतं, हुशार होतं. नेऊन त्याला मारलंच, मारून त्याला पाण्यात ढकलून दिलं बघा.